नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. सार्वजनिक बांधकामचा मनमानी कारभार, 2024 पासून नोंदवही रिकामीच. गांजाची देवाणघेवाण पोलिसांनी रंगेहात पकडलं. आणि समुद्र खवळलेला, अधिकृत मासेमारीचा मुहूर्त हुकणार. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावंतवाडी येथील इन्सुली घाटात एका दुचाकीला धडक देऊन कारमधील तिघेजण जंगलात पळून गेल्याची घटना शुक्रवारी घडली आहे. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याला अधिक उपचारांसाठी गोव्यातील बांबोळी इथं हलवण्यात आलंय. पोलीस फरार आरोपींचा शोध घेत आहेत. माडखोल येथील रहिवासी मंगेश सरदेसाई हे आपल्या दुचाकीवरून गोव्याला कामासाठी जात असताना इन्सुली घाटातील सात जांभळी देवस्थानाच्या पुढे त्यांच्या दुचाकीला एका कारनं जोरदार धडक दिली. या धडकेमुळे सरदेसाई गंभीर जखमी झाले. अपघात होताच कारमधील चालक दानिश सिद्दीकी आणि इतर दोन साथीदार गाडी तिथंच सोडून जंगलाच्या दिशेनं पळून गेले. अपघात घडल्यानंतर रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांनी तात्काळ जखमी सरदेसाई यांना सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना पुढील उपचारांसाठी गोव्यातील बांबोळी येथील रुग्णालयात हलवण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच वाहतूक पोलीस मयूर सावंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी गाडीच्या नंबरवरून मालकाचा शोध घेतला. चौकशीत असं समोर आलं की संशयित चालक दानिश सिद्दीकीनं गाडी मालकाला कोणतीही माहिती न देता गाडी घेतली होती. पोलिसांनी आता फरार आरोपी सिद्दीकी आणि त्याच्या साथीदारांचा शोध सुरू केलाय. तसेच गाडी मालकालाही चौकशीसाठी सावंतवाडीत बोलावण्यात आलंय. इंस्टाग्रामवर बनावट अकाउंट तयार करून एका युवतीसोबत अश्लील संभाषण केल्याप्रकरणी एका तरुणाला सावंतवाडी शहरातून अटक करण्यात आली आहे. कारवडे येथील 25 वर्षीय संजय कृष्णा जाधव असं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. कुडाळ आणि सावंतवाडी पोलिसांच्या संयुक्त पथकानं ही कारवाई केली. शहरातील शिरोडा नाका परिसरात केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी जाधव यानं एका युवतीच्या नावानं इंस्टाग्रामवर एक बनावट अकाउंट तयार केलं होतं. या अकाउंटवरून त्यानं कुडाळ तालुक्यातील एका युवतीला अश्लील मेसेज पाठवून चॅटिंग केलं. हा प्रकार लक्षात आल्यावर संबंधित युवतीनं त्याचा विरोध केला. त्यानंतर जाधवनं तिला धमकावण्यास सुरुवात केली. या प्रकारानंतर घाबरलेल्या युवतीनं तातडीनं कुडाळ पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या तक्रारीची गंभीर दखल घेत जाधवच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि त्याचा शोध सुरू केला.
तपास करत असताना पोलिसांना जाधव सावंतवाडीतील शिरोडा नाका परिसरात एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे कुडाळ आणि सावंतवाडी पोलिसांनी संयुक्तपणे सापळा रचला. रात्री उशिरा पोलिसांनी फ्लॅटवर छापा टाकून जाधव याला ताब्यात घेतलंय. अटक करण्यात आलेल्या जाधवची पुढील चौकशी सुरू असून त्याच्या मोबाईलमधील डेटा तपासाला जातोय. या प्रकरणातून आणखीन काही धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. मालवण कसाल मुख्य रस्त्यावरील वराड कुसरवे येथील तिठ्यावर गांजाची देवाणघेवाण करताना 4 जणांना स्थानिक गुन्हा अन्वेषण आणि मालवण पोलिसांच्या संयुक्त पथकानं रंगेहात पकडलं. त्यांच्या ताब्यातील 2 दुचाकी, 6 मोबाईल आणि गांजा असा सुमारे 1,17,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई कालच्या सुमारास घडली आहे. संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्थानिक गुन्हा अन्वेषण पथक आणि मालवण पोलिसांच्या संयुक्त पथकानं मालवण कसाल रस्त्यावरील वराड कुसरवे तिठ्यावर ही संयुक्त कारवाई केली. त्यात गांजाची देवाणघेवाण करताना संदीप विनायक परब, अविरत गणेश धवन, हेमंत अनिल भोगले, आकाश शिवाजी निकम यांना रंगेहात पकडण्यात आलाय. त्यांच्याकडून 7,200 रुपयांचा गांजा, 41,500 रुपये किमतीचे 6 मोबाईल, एकूण 70,000 किमतीचे 2 दुचाकी आढळून आल्यात. हे सर्व साहित्य जप्त करण्यात आलंय. याबाबतची फिर्याद स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे कर्मचारी विल्सन डिसोजा यांनी पोलीस ठाण्यात दिली. संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कुडाळ नेरूर मालवण रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराचा पर्दाफाश झालाय. महत्त्वाचं म्हणजे कार्यालयातील हालचाल नोंदवही 2024 पासून कोरी असल्यानं विभागाच्या कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. कुडाळ नेरूर रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू असताना ठेकेदाराचे कामगार कॉन्क्रीट भरत होते. या कामाच्या देखरेखीसाठी संबंधित अधिकारी म्हणजेच जेई पाटोळे उपस्थित असणं आवश्यक होतं. मात्र त्यांच्याऐवजी केवळ एका चतुर्थ श्रेणी कामगाराला तिथं नेमण्यात आलं. या कामगारानं अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना साईटवर बोलवलं. येतो असं सांगूनही ते वेळेवर पोहोचले नाहीत. त्यामुळे कामाच्या गुणवत्तेवर कुणाचंही नियंत्रण नव्हतं. रस्त्याचं काम सुरू असताना तिथं कोणतेही बॅरिकेड्स लावण्यात आले नव्हते, ज्यामुळे अपघाताचा धोका होता. तसेच कॉन्क्रीट ओतल्यावर लगेचच वाहनांची ये-जा सुरू होती, ज्यामुळे कामांची गुणवत्ता खालावण्याची शक्यता आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे रस्त्यावरचं चिखल आणि पाणी न काढताच त्यावर कॉन्क्रीट टाकलं जात होतं. अशा प्रकारे केलेलं काम किती काळ टिकेल याबाबत जनतेत संशय व्यक्त होतोय.
या संदर्भात माहिती घेण्यासाठी जेव्हा कुडाळ कार्यालयात संपर्क साधण्यात आला तेव्हा संबंधित अधिकारी साईटवर गेले आहेत असं सांगण्यात आलं. मात्र ते नेमक्या कोणत्या साईटवर गेलेत याची कोणतीही नोंद कार्यालयात नव्हती. कार्यालयाची हालचाल नोंदवही तपासली असता 2024 पासून त्यात कोणतीही नोंद केली नसल्याचं आढळलं. त्यामुळे या विभागानं गेल्या 1.5 वर्षात कोणतंच काम केलं नाही का असा प्रश्न निर्माण झालाय. हालचाल नोंदवही ही शासकीय कामकाजावर नियंत्रण ठेवण्यासाठी, कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीची नोंद घेण्यासाठी आणि कामात पारदर्शकता आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. मात्र कुडाळ PWD मध्ये या सर्व नियमांचं सर्रास उल्लंघन होत असल्याचं दिसतंय. शासकीय अधिकारी जसा मनमानी कारभार करत असतील तर विकास कामं वेळेवर आणि योग्य दर्जाची कशी पूर्ण होतील असा संतप्त सवाल जनता विचारते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण तरुणांना सक्षम करून त्यांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित करण्याच्या उद्देशानं RSETI संस्था कुडाळ इथं कार्यरत आहेत. 2013 पासून मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट आणि बँक ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं ही संस्था चालवली जाते. वाढत्या बेरोजगारीवर मात करण्यासाठी आणि स्थानिक तरुणांना त्यांच्या पायावर उभं राहण्यास मदत करण्यासाठी ही संस्था महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. या संस्थेमध्ये स्वयंरोजगारासाठी आवश्यक असलेले 64हून अधिक कोर्सेस विनामूल्य शिकवले जातात.
ट्रेनिंग म्हणून आलो आहे RSETIमध्ये. राहुल गुप्ते सर आम्हाला शिकवत आहेत आणि परत टेक्निकल नॉलेज आणि बेसिक नॉलेज सगळं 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 शिकवलं आहे आणि परत चांगल्या प्रतिसाद आहे.
मी इथेच राहते, कुडाळ पावशी इथे. सरांकडे इकडे शिकायला यायच्या आधीपासून मी फोटोग्राफी करते, पण इथे आल्यापासून मला अजून काही गोष्टी शिकायला मिळाल्या, जसं की सरांनी आम्हाला फूड फोटोग्राफी, प्रोडक्ट फोटोग्राफी, त्यामध्ये लायटिंग आणि कसं यूज करणार, या सगळ्या गोष्टी सरांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने शिकवल्यात.
जे आता हे प्रशिक्षण चालू आहे फोटोग्राफीचं, त्याच्यात काय काय शिकला?
यामध्ये भरपूर काय म्हणजे लाईटच्या गोष्टी प्लस कॅमेराच्या मेन मेन सेटिंग्स आहेत त्या गोष्टी आणि सरांनी बऱ्यापैकी म्हणजे कलर बॅलन्सिंग किंवा इतर गोष्टी आहेत त्या बऱ्यापैकी शिकवलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे इथे येऊन मला पण म्हणजे काहीतरी शिकण्यासारखं मिळालेलं पण आहे. मी ऑलरेडी फोटोग्राफी करतो आहे, सो माझा बिझनेस पण चांगला आहे.
नमस्कार, मी प्रज्ञा आशिष पेडणेकर. मी आचऱ्यावरून आले. मी या ट्रेनिंगमध्ये बहुत बहुत खूप काही शिकले. त्यात शेजवान चटणी शिकले, त्यात मी फ्लेवर काजू केले.
आणि काजू मोदक पण शिकले मी आणि काजू मोदकाचा व्यवसाय आहे माझा.
ते प्रशिक्षण घेताना तुम्हाला काय अनुभव आला?
मला चांगलं वाटलं पाहिजे, नवीन नवीन पदार्थ शिकायला भेटले.
आणि कुठचे कुठचे पदार्थ शिकला तिकडे?
बरेच पदार्थ, 30 एक तरी पदार्थ शिकलो.
मग आता पुढे जाऊन काय करणार?
बघूया, चांगलं एक रेस्टॉरंट वगैरे काय.
नमस्कार, मी खुशी नाईक. मी कलंबी सावंतवाडी इथून आलेली आहे. Rural self employment training institute यांनी फास्ट फूड स्टॉल उद्यमी या गोष्टीचा हे केला होता. तिथे आम्ही खूप पदार्थ शिकलो. गवस सरांनी आणि सुष्मिता सावंत सरांनी आम्हाला खूप चांगल्या प्रमाणे ट्रेनिंग दिलं आणि त्यात आता मी व्हेज पुलाव बनवलेला आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव प्राची सागावकर आहे आणि मी इथे RCT दरम्यान प्रशिक्षण दरम्यान खूप काही इथे शिकायला भेटलं आहे. नवीन नवीन बेकरी प्रोडक्ट, चायनीज प्रोडक्ट्स वगैरे, चायनीजचे पदार्थ वगैरे खूप काही शिकायला भेटलं आहे. आणि तसंच माझं होम बेकर्स घरी चालू आहे. मी ऑर्डर्स वगैरे केकच्या घेते.
तर माझं नाव अंकिता कदम. मी या बँक ऑफ इंडिया प्रस्तुत RCTला फास्ट फूडचं ट्रेनिंग पूर्ण केलेलं आहे. आज त्याचं आज शेवटचं प्रेझेंटेशन. आजच्या मला रेसिपीमध्ये पिझ्झा आणि एक मी माझी रेसिपी टाकलेली आहे की घरगुती तोंडी लावण्यासाठी चटणी, कढीपत्त्याची चटणी बनवते. आणि या ट्रेनिंगला येऊन मला खूप फायदा झाला. घरी इतकी वर्ष आम्ही घरचंच करत होतो, पण आता इथे आल्यामुळे जरा काहीतरी प्रोत्साहन मिळाले, पुढे जाऊन काहीतरी करू आम्ही.
कोणत्या गावातून आलात?
मी सावंतवाडी.
मग आता सावंतवाडीला जाऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करणार?
हां, आता ह्या ट्रेनिंग सुरू असतानाच थोड्याफार ऑर्डर, ट्रेनिंग झालं की आम्हाला काहीतरी करून द्या.
काय काय शिकला तिकडे?
इकडे बरेच फराळाचे पदार्थ, चायनीजचे पदार्थ, थोडं 30 एक पदार्थ तरी आम्ही इकडे शिकलो.
मी ओरसवरून आली आहे. इथे फास्ट फूड ट्रेनिंग हे आम्हाला कळलं, त्याच्यामुळे आम्ही आज हा 12वा दिवस आहे आणि आजचा आमचा प्रॅक्टिकलचा दिवस आहे आणि आमच्यासाठी प्रत्येकासाठी काही ना काही वेगवेगळे पदार्थ दिलेले होते, ते सर्वांनी आम्ही बनवून आणलेले. माझ्यासाठी खोबऱ्याची वडी होती, ती आम्ही बनवून आणली.
आपली संस्था ही सिंधुदुर्गमध्ये 2017मध्ये आपण या बिल्डिंगमध्ये आलो. त्याआधी 2013पासून आपण रेंटेड प्रिमायसेसमध्ये होतो. 2017ची स्थापना झाल्यापासून ही आपली स्वतःची बिल्डिंग आहे. त्या मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट आणि बँक ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानाने ही संस्था इथे चालवली जाते. यामध्ये विविध प्रकारचे प्रशिक्षण हे तरुणांना कुठल्याही प्रकारच्या फीशिवाय दिले जातात. इथे सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत, तसंच हा रेसिडेंट प्रोग्राम आहे, ज्याला इच्छा असेल तो वरती राहून पण राहण्याची पण सोय इथे सगळ्यांसाठी आहे.
आणि या इथे किती आतापर्यंत प्रशिक्षण झाले?
इथे आजपर्यंत आम्ही टोटल 6000च्या वर विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि दरवर्षी हा कार्यक्रम चालूच असतो. याच्या विविध प्रकारचे 64 कोर्सेस आम्ही यामध्ये शिकवतो. जसे आपल्या जिल्ह्यामध्ये फेमस असे महिलांसाठी beauty parlour, tailoring, fast food आणि आपले जे तरुण युवक आहेत त्यांच्यासाठी mobile repairing, AC repairing, two wheeler mechanic असे विविध प्रकारचे कोर्सेस आपण घेत असतो.
आपण आता इकडे जे प्रशिक्षण घेत आहे त्याच्यातून जे एकूण प्रशिक्षण घेऊन बाहेर पडतात विद्यार्थी, त्यांची हे कसं आहे, व्यवसाय कसं आहे?
हां, जसं की इथनं प्रशिक्षण संपल्यानंतर ह्या मुलांचा आम्ही पुढची 2 वर्षासाठी फॉलोअप घेत असतो. त्यामध्ये बहुतांश मुलांनी आपले स्वतःचे व्यवसाय सुरूही केलेले आहेत. अशा सक्सेस स्टोरी आमच्याकडे भरपूर सक्सेस स्टोरी अशा आहेत ज्या आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. तसंच कुडाळमध्ये जरी पाहिलं आपण तर कमीत कमी 30-40 असे शॉप आहेत जे इथनं मुलांनी इथं प्रशिक्षण घेऊन स्वतःचे शॉप चालू केलेले आहेत.
पण इथे कोणत्या कोणत्या दिवशी सेमिनार चालू असतात आणि महिन्याचे कुठचे वाराचे दिवस असतात असे?
इथे आम्ही प्रशिक्षणासाठी एक कॅलेंडर बनवलेलं असतं. त्याची एक ॲड आम्ही 15 ते 20 दिवसापूर्वी काढतो. जिल्ह्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये ती ॲड व्हॉट्सअप किंवा पेपरद्वारे फिरवतो. ज्या मुलांचा त्याला रिस्पॉन्स येईल तशी एक 30-35ची बॅच मुलांची बॅच झाली की आम्ही बॅच स्टार्ट करतो. त्यातून प्रत्येक विविध कार्यक्रम असतात. प्रत्येक ट्रेडचा एक कार्यक्रम आम्ही वर्षातनं घेतो. आणि तसंच जरी जो व्यक्ती इथनं प्रशिक्षण घेईल त्याला कर्ज मिळवण्याची जबाबदारी पण आमची असते. कुठल्याही नॅशनलाइज बँकेमधून आम्ही त्यांना त्यांचा व्यवसाय स्टार्ट करण्यासाठी कर्जही उपलब्ध करून देतो, जेणेकरून त्यांनी फक्त पैशाच्या उपलब्ध नसल्यामुळे व्यवसायापासून वंचित राहू नये, त्यासाठी आम्ही त्यांना कर्जाची पण उपलब्धता करून देतो.
सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनवर कोकण रेल्वे प्रवासी समन्वय आणि संघर्ष समितीनं जनआंदोलन छेडण्यात आलं. कोकण रेल्वेवरील गाड्यांचे अपुरे थांबे, स्थानिक प्रवाशांना मिळणारी दुय्यम वागणूक, अपुरी आरक्षण सुविधा आणि वाढते दर, स्थानिक जनतेच्या मागण्यांकडे सततचं दुर्लक्ष या मागण्यांसाठी हे आंदोलन होत आहे.
मुख्य मागणी काय आहे? गाड्यांना थांबा मिळणं आणि या ठिकाणी रिझर्वेशनचं तिकीट कोटा उपलब्ध होणं ही अत्यंत आवश्यक बाब आहे. आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हक्काचं रेल्वे टर्मिनस व्हावं आणि या रेल्वे टर्मिनस मधून गाड्या सुटाव्यात. आमची गाडी कुठेही मडगावला नेऊन उभी करून ठेवायची नाही. आपल्या गाड्या या सिंधुदुर्गच्या या सिंधुदुर्गामधूनच सुटल्या पाहिजेत. अशासाठी या ठिकाणी प्रयत्न झाले पाहिजेत एवढं सांगतो आणि आपल्याला सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अजिंक्यजी, आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करून खरोखर अधिकारी आल्या त्यांचे पुन्हा एकदा मी या ठिकाणी आमचे सिंधुदुर्गातले एक नामांकित भजन रत्न आणि आमचे मित्र वर्धेचे सुपुत्र गुंडू सावंत साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले आहेत आणि मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. त्यानंतर राजू भोगटे आंबरड.
या रेल्वे रुळावरून जात असतात, परंतु अशा कितीतरी गाड्या आहेत ज्या रत्नागिरीला थांबतात आणि तिथून डायरेक्ट मडगावला थांबतात आणि मध्ये एकही स्टेशन न घेणाऱ्या सुद्धा गाड्या या रेल्वे रुळावरून धावत आहेत. मुळात पाहिलं तर जे कोकण रेल्वे ही कोकणासाठी जी तयार झाली ते कोकणासाठी कोकणच्या या भूमिपुत्रांना न्याय मिळण्यासाठी या सर्वांनीच आपण आता एकत्र येण्याची गरज झालेली आहे. मुळात एक शोकांतिका वाटते की सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव या सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला आहे आणि असं म्हटलं जातं की संपूर्ण एक सेंटर म्हणजे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक केंद्रस्थान असलेलं हा सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आहे.
2 महिन्यांच्या बंदी कालावधीनंतर 1 ऑगस्टपासून मासेमारी अधिकृत सुरू झाली आहे. मासेमारी सुरू झाली असली तरी अद्याप समुद्र खवळलेला असून लाटा किनाऱ्यावर धडकतायत. हवामान विभागानंही ऑगस्ट महिन्यात पावसाचा अंदाज वर्तवलाय. मासेमारी बंदी कालावधी 1 जून ते 31 जुलै असा एकसमान निश्चित करण्यात आलाय. त्यानुसार 2 महिने बंदी कालावधीनंतर आजपासून नव्या मासेमारी हंगामास सुरुवात झाली आहे. यावर्षी पाऊस अजूनही कोसळत असून समुद्र खवळलेल्या स्थितीत आहे. अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. अजूनही समुद्र शांत झालेला नाही. हवामान विभागानं खोल समुद्रात मच्छीमारांनी मासेमारीसाठी जाऊ नये असा इशारा दिलाय. ऑगस्ट महिन्यात पावसाचा देखील अंदाज वर्तवलाय. त्यामुळे खोल समुद्रातील मासेमारी करण्यासाठी वातावरण अनुकूल नाही. किनारपट्टीवर पारंपरिक प्रथेनुसार नारळी पौर्णिमेला समुद्राला श्रीफळ अर्पण करून त्यानंतरच नव्या मासेमारी हंगामाची सुरुवात केली जाते. तोपर्यंत समुद्र पूर्णपणे शांत होतो. याचा विचार करता नारळी पौर्णिमेनंतरच मोठ्या नौका समुद्रात लोटल्या जातील असं बोललं जातं. तोपर्यंत नौकांची डागडुजी करण्याची कामं सुरू आहेत. मासेमारी हंगाम सुरू झालाय तरी हायस्पीड गस्ती नौका नसल्यानं शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं मत्स्य विभागाला हार घालून निषेध केला. गस्ती नौका न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी दिलाय.
मुंबईवरून विजयदुर्गाला येणार 3 महिन्यात.
3 महिने चालू.
आणि आमच्यासाठी आम्ही इतके दिवस बोंबलतोय, आमच्यावर केसेस दाखल करताय, आम्ही जेलमध्ये 15-15 20-20 दिवस काढले या खात्याच्या माध्यमातून. तर आम्हाला रोरो सेवा तुमची चालू होते आणि आम्हाला मत्स्य विभागाची एक गस्ती नौका मिळत नाही. हे दुर्दैव आहे आमचं.
अशी ऑफिसची अशी परिस्थिती ना, आंदोलन राहत आणि पीठ खाता.
मग तुम्हाला कोणाला तरी अभय द्यायचा आहे का? एका विशिष्ट प्रकारच्या मासेमारीला अभय द्यायचा आहे म्हणजे असं आम्हाला वाटतं.
बरं, तुमची काय तयारीच नाही. आज सीझन चालू झाला,
फक्त विभाग हे नव्हे, पण आजची पोलखोल आहे या ठिकाणी झालेली. आमचं या आजचं निवेदन आहे सर्व शिवसेना आणि मच्छीमार बांधवांच्या वतीने, याचं निश्चितपणे व्हावं, अन्यथा या ठिकाणी आम्ही तुमच्या कार्यालयासमोर हे आंदोलन निश्चित करू.
आज सीझन चालू झाला, तुमची बोट नाही, कर्मचारी नाही. इथे द्या, हात तिकडे.
आज 1 ऑगस्ट आजच्या दिवसापासून महाराष्ट्रातील मच्छीमार हंगाम या ठिकाणी सुरू होण्याचा पहिला दिवस आणि या पहिल्याच दिवशी या ठिकाणी आम्ही मत्स्य आयुक्तांची भेट घेण्यासाठी या मत्स्य आयुक्त जिल्हा कार्यालयात आलो असता या ठिकाणी त्यांची कॅबिन बंद असल्याचं आम्हाला या ठिकाणी आढळून आलं आणि म्हणूनच त्यांच्या शुभेच्छेसाठी आणलेला हार त्यांच्या कॅबिनला आज घालावा लागला किंवा त्यांना द्यावा लागला, हे या ठिकाणी दुर्दैव आहे.
खरं तर आज या ठिकाणी आम्ही माहिती घेतली असता या सिंधुदुर्गाच्या फिशरीज ऑफिसमध्ये जवळजवळ 32 पदं आहेत आणि या 32 पदापैकी फक्त 14 पदांवर अधिकारी नियुक्त आहेत. बाकी इतर सुमारे 65% अधिकारी या ठिकाणी नाहीत. मग येणाऱ्या काळामध्ये आज आमची जी मागणी आहे की या ठिकाणी जे येणारे परप्रांतीय मासेमारी आहेत यांना रोखण्यासाठी कोणत्या प्रकारे या ठिकाणी करणार आहेत. आज मच्छीमार हंगाम सुरू होऊन या ठिकाणी परवाना अधिकारी कशा पद्धतीचा असणार आहे, त्यांना परवाने कोण देणार आहे? तर या ठिकाणी जवळजवळ 32 पैकी फक्त 14 पदं या ठिकाणी आहेत, त्यामुळे 35% पदं या ठिकाणी रिक्त असल्याचं दिसतं. सन्माननीय या खात्याचे मंत्री महोदय नितेशजी राणेसाहेब हे मत्स्योद्योग मंत्री आहेत, त्यांनी या जिल्ह्याचे आहेत आणि या सिंधुदुर्गाचे आहेत आणि सिंधुदुर्गाचे असल्यामुळे या 32 रिक्त पदांकडे ते पाहणार आहेत का, की असं दुर्लक्षित करणार आहेत? आज रत्नागिरी सारख्या ठिकाणी सुद्धा इथले अधिकारी आयुक्त तिकडे जात आहेत, परंतु आम्हाला कायमस्वरूपी अधिकारी आणि रत्नागिरीला कायमस्वरूपी अधिकारी का मिळत नाही याचा आम्हाला दुर्दैव वाटतं. फक्त कोकण कोकण करून चालणार नाही, तर कोकणातील मच्छीमारांना या ठिकाणी निश्चितपणे सुरक्षा या ठिकाणी मिळाली पाहिजे. आज तुम्ही रोहाची वाहतूक या ठिकाणी सुरू करताय, रोरोची करताय, रोरोची वाहतूक सुरू करताय. त्या रोरो वाहतुकीसाठी मुंबईवरून या ठिकाणी हायस्पीड बोट येते, जिथे मला वाटतं 4 तासात त्यांनी माहिती दिल्याप्रमाणे विधिमंडळात 4 तासामध्ये या जिल्ह्यामध्ये अधिकारी येणार आहेत. मग अशा पद्धतीची गस्ती नौका आमच्या मच्छीमारांना कधी मिळणार आहे? सुसज्ज अशी गस्ती नौका गेल्या वेळी सुद्धा तुम्ही बघितलात की या ठिकाणी सुसज्ज गस्ती नौका नसल्यामुळे याच अधिकाऱ्यांवर, त्यांच्याच खात्याच्या अधिकाऱ्यांवर या ठिकाणी फायरिंग झाल्याचं विषय या ठिकाणी आला होता. समोरच्यांनी त्यांच्यावर दगडफेक केली, अन्य काही केली, कशा पद्धतीने फायरिंग केली त्यांच्या अधिकाऱ्यांना माहिती, त्यातून ते सुदैवाने बचावले, यात कोणतीही दुर्घटना घडली नाही हे या ठिकाणी निश्चितपणे आहे. परंतु हे अधिकारी पाण्यामध्ये जाणार, त्या ठिकाणी त्यांच्याशी संघर्ष करणार आणि तदनंतर त्यांच्यावर अशा पद्धतीचे हल्ले झाले, ते यात जबाबदार कोण? म्हणून त्यांना सुसज्ज अशी गस्ती नौका, हायस्पीड गस्ती नौका या ठिकाणी मिळावी. त्या गस्ती नौकेच्या माध्यमातून या ठिकाणी येणारे हायस्पीड असतील, LED धारक असतील, जे काही अनधिकृत मासेमारी असेल ती या ठिकाणी बंद झाली पाहिजे आणि सुसज्जपणे सर्व मच्छीमारांना गुन्हा गोविंदाने या ठिकाणी मासेमारी करता आली पाहिजे, ही मागणी घेऊन आज आम्ही या ठिकाणी फिशरीज ऑफिसला आलो होतो. पण दुर्दैवाने इथले आयुक्त या ठिकाणी हजर नसल्यामुळे आज त्यांच्या कॅबिनलाच आम्हाला शुभेच्छा देऊन या ठिकाणी परतावं लागतंय, हे मात्र आमचं या ठिकाणी दुर्दैव आहे.
मच्छीमार एकजुटीचा, मच्छीमार एकजुटीचा, मच्छीमारांना न्याय मच्छीमारांना न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आणि जर का या 15 दिवसामध्ये गस्ती नौका आम्हाला मिळाली नाही तर या ठिकाणी या मत्स्य आयुक्तालयाच्या दालनातच हे आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही सर्व मच्छीमारांना घेऊन, सर्व पीडित मच्छीमारांना घेऊन या ठिकाणी निश्चितपणे करणार आहोत.
वेंगुर्ल्याच्या नवाबाग समुद्रात मच्छीमारांका सुंगटा गावली. मध्यम आकाराची ही सुंगटा 150 ते 200 रुपयांच्या किमतीत गावली. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची अडचण वाढलेली असतानाच ऑर्केस्ट्रा परवाना परत करून फक्त रेस्टो बार आणि हॉटेल परवाना ठेवला असल्याची माहिती मिळाली आहे. यावरून आमदार अनिल परब यांनी योगेश कदमांवर हल्लाबोल केलाय.
लायसन परवाना परत केला याचा अर्थ त्याच्यातनं त्यांची सुटका होत नाही. परवाना परत केला याचा अर्थ त्यांनी हे मान्य केलेलं आहे की माझ्या डान्स बार माझ्याकडे अवैध काम चालू होतं. जर अवैध काम चालू नसेल तर परवाना परत करायचं कारण काय होतं? कारण सुरुवातीपासून ते सांगत होते की माझ्याकडे ऑर्केस्ट्रा चालतो आणि त्याचा परवाना माझ्याकडे आहे. जर ते व्यवस्थित नैतिकतेला आधारे जर त्यांचं काम चालू होतं, अजूनही पोलिसांचा तपास चालू आहे, तपास पूर्ण झालेला नाही, त्याच्या अगोदरच चोराने आपला चोरीचा माल पोलिसांना परत दिला आहे आणि सांगितलं आहे की माझी ह्याच्यातनं सुटका करा, मी चोरीचा माल परत दिलेला आहे. कायद्याप्रमाणे गुन्हा घडलेला आहे, गुन्ह्यामध्ये सिद्ध होत आहे की ज्या गोष्टी महाराष्ट्रात बंदी घातलेल्या आहेत आणि ज्या बंदीची जबाबदारी गृहराज्यमंत्र्यावर आहे त्याच गोष्टी गृहराज्यमंत्र्याच्या घरात आज चालू आहे. याच्यातनं गृहराज्यमंत्र्याची सुटका होऊ शकत नाही. परवाना परत केला किंवा परवाना रद्द केला म्हणजे या अवैध गोष्टीतनं त्यांची सुटका होत नाही. सावली बार अँड रेस्टॉरंटचा परवाना हा बार अँड रेस्टॉरंट चालवण्यासाठी दिला होता, तिथे डान्स बार चालवण्यासाठी दिला नव्हता, तिथे अवैध धंदे करण्यासाठी दिला नव्हता, तिकडे वेश्या व्यवसायासाठी दिला नव्हता, तिथे पिकअप पॉईंटसाठी दिलेला नव्हता. बाकीच्या गोष्टी अजून सिद्ध व्हायच्या आहेत, पण तिथे डान्स बार चालत होता हे पोलिसांनी मारलेल्या आत्तापर्यंतच्या 4 छाप्यांमध्ये एकदाच छापा पडलेला नाही. 2023मध्ये 3 वेळा छापे पडलेत आणि 2025मध्ये एकदा छापा पडला आहे. मी काल स्वतः पोलिसांना भेटलो आणि पोलिसांना हे विचारलं की पोलिसांनी आत्तापर्यंत याच्यावरती काय कारवाई केली. ज्यावेळेला काल मी पोलिसांकडे गेलो त्यावेळेला आज त्यांनी परवाना परत केलेला आहे. म्हणजे मी परत परत प्रश्न विचारतोय, या चोरीचं झालं काय? तर आज चोर उठून गेलेले आहेत की हा चोरीचा मुद्देमाल परत करतोय, आमची सुटका करा. असं होणार नाही. गृहराज्यमंत्री ज्याच्यावरती महाराष्ट्र राज्याची कायदा सुव्यवस्था ज्यांच्या हातात आहेत तेच आज कायदा सुव्यवस्था पायदळी तुडवत आहेत. म्हणजे चोरच भक्षक झालेले आहेत, ज्यांच्यावर जबाबदारी आहे. एका बाजूला म्हणायचं की लाडकी बहीण योजना, बहिणीचा मान सन्मान, आणि दुसऱ्या बाजूला आया बहिणींना बारमध्ये नाचवायचं, ही नैतिकता नाही. महाराष्ट्रासाठी ही शर्मेची गोष्ट आहे. मला तर आता मुख्यमंत्र्यांची दया यायला लागलेली आहे की एवढं सगळं उघड सत्य आज तर त्यांनी बारचा परवाना परत दिला, याचा अर्थ त्यांनी मान्य केलं की मी माझ्याकडे चुकीचं काम चालू होतं, नाही तर परवाना परत द्यायची गरज काय होती. मग तुम्ही परवाने परत करताय, चोरीचा माल परत देताय, म्हणजे तुमची सुटका नाही. मुख्यमंत्र्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही. मुख्यमंत्र्यांकडे मी सगळे पुरावे दिलेत. काल देखील मी काय कारवाई केली, याच्यापूर्वी देखील 3 वेळा छापे पडलेत, परवाना धारकावरती कुठली कारवाई झालेली नाही. बाकीच्या वेळेला ज्या वेळेला अशा प्रकारची डान्स बारवरती रेड पडते त्यावेळेला परवानाधारकावर पण कारवाई होते. ही कारवाई ह्यांच्यावर का होत नाही? राजकीय दबावाखाली पोलीस आहेत आणि म्हणून यांच्यावरती मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब कारवाई करावी, यांचा राजीनामा घ्यावा. बारचा परवाना परत दिला. आता काल कृषी मंत्र्यांचं खातं बदललं, खातं बदलून चालणार नाही, त्यांनाच बदलले पाहिजे, त्यांना तिथून काढलंच पाहिजे. तसंच योगेश कदम यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतलाच पाहिजे. त्याचं कारण असं आहे, नाहीतर तुम्ही हतबल आहात हे चित्र महाराष्ट्रात जाईल आणि मुख्यमंत्र्यांनी हतबल असू नये. मुख्यमंत्री हतबल झाले तर महाराष्ट्र देखील हतबल होईल आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी आपला कणखरबाणा दाखवून या मंत्र्यांचे राजीनामे घेतलेच पाहिजेत.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
सार्वजनिक बांधकामचा मनमानी कारभार, 2024 पासून नोंदवही रिकामीच. गांजाची देवाणघेवाण पोलिसांनी रंगेहात पकडलं. आणि समुद्र खवळलेला, अधिकृत मासेमारीचा मुहूर्त हुकणार. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.